नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या ATV news परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. Ahmednagar शहरामध्ये विकासात्मक बदल घडवण्यासाठी आणि प्रत्येक नगरकरांना आपले मत व्यक्त करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या हक्काच्या व्यासपीठाचे म्हणजेच I love नगर हा ॲप आजपासून सर्वांसाठी खुला झाला आहे.
I love नगर, प्रेमाचं नगर, I love नगर, मैत्रीचं नगर, I love नगर, नात्यांचं नगर, नगर नगर Ahmednagar. I love नगर, प्रेमाचं नगर, I love नगर, मैत्रीचं नगर, I love नगर, नात्यांचं नगर, नगर नगर Ahmednagar.
Ahmednagar शहरामध्ये विकासात्मक बदल घडवण्यासाठी आणि प्रत्येक नगरकरांना आपले मत व्यक्त करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या हक्काच्या व्यासपीठाचे म्हणजेच I love नगर हा ॲप आजपासून सर्वांसाठी खुला झाला आहे. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिर येथे या I love नगर ॲपचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी I love नगरचे नरेंद्र फिरोदिया, मंदिराचे पुजारी संगमनाथ महाराज, शांतिकुमारजी फिरोदिया मेमोरियल फाउंडेशनच्या आशाताई फिरोदिया, Ahmednagar एज्युकेशन सोसायटीच्या प्रमुख कार्यवाहक छायाताई फिरोदिया, ललिताताई फिरोदिया यांच्यासह मेहर प्रकाश तिवारी, संदीप जोशी, अमित बुरा, अक्षय मुनोत आणि I love नगर टीमचे सर्व सदस्य उपस्थित होते. आजपासून हे ॲप सर्वांसाठी खुले करण्यात आले असून Ahmednagar शहराला विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे नेण्यासाठी तसेच प्रत्येकाला आपले मत ठामपणे व्यक्त करता यावे आणि प्रत्येक समस्येचे निवारण संबंधित यंत्रणेमार्फत करून घेण्यासाठी हे ॲप फायदेशीर असणार असून I love नगर या ॲप संदर्भात नरेंद्र फिरोदिया यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी नरेंद्र फिरोदिया. सर्वप्रथम तर सर्व नगरकरांना आणि सर्व व्ह्युअर्सना पाडव्याची शुभेच्छा देतो. आजपासून Ahmednagarचा डिजिटल पर्व म्हणजेच I love Nagar launch झाला आहे. आताच आम्ही विशाल गणपतीच्या चरणी ॲप समर्पित करून I love नगरला सुरू केलं आहे. जी मनात एक भावना आहे की I love नगरने नगरसाठी एक नवीन हक्काचा व्यासपीठ तयार करावा, एक लोकांसाठी आणि सगळ्यांसाठी एक दिशेचं किंवा एक बदलेचं फार मोठं आज एक सुरुवात आम्ही केली आहे. आता बदल घडवण्यासाठी I love Nagar ॲप सर्व नगरकरांसाठी आजपासून सुरू आहे. मी सर्व नगरकरांना विनंती करेल की आपण हा ॲप नक्की डाउनलोड करा. आपले काही सूचना असेल तर आम्हाला नक्की कळवा. पुन्हा एकदा सर्वांना पाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
गुगल प्ले स्टोअरवरून हे ॲप सर्वांना अगदी सहज डाउनलोड करता येणार असून प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि नागरिक यांच्यातील दुवा म्हणून हे ॲप कार्यरत राहणार आहे. प्रतिनिधी Mohsin Qureshi, A T V news, Ahmednagar.